रमजानचा पवित्र महिना मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरा झाल्यानंतर आता विविध ठिकाणी ईद मिलापचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. अंबाजोगाई शहरात समाजवादी पार्टीचे बीड जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा सालेहा जिलानी शेख यांच्या महबूब कॉम्प्लेक्स, मेन रोड, अंबाजोगाई येथे समाजवादी पार्टीचे प्रदेश सचिव ॲडव्होकेट शिवाजी कांबळे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत ईद मिलाप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास समाजवादी पार्टीचे प्रमुख पदाधिकारी, महिला पदाधिकारी व अंबाजोगाई शहरातील विविध पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, वकील संघाचे सदस्य व शहरातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येत उपस्थित राहून ईद मिलाप या कार्यक्रमाचा आनंद घेतला. आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत समाजवादी पार्टी बीड जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा सालेहा जिलानी शेख यांच्यासह अनेकांनी केले. पाहूया Ambajogai Darshan न्यूज चॅनलने टिपलेला थोडक्यात वृत्तांत.
आज समाजवादी की पा, समाजवादी पार्टी की जानिब से आज यहाँ पर ईद का प्रोग्राम रखा गया था. इसके लिए मैं मेरे सभी पत्रकार भाइयों का और वकील वकील सर और हमारे पार्टी के सभी लोगों का तहे दिल से स्वागत करती हूँ कि वो यहाँ पर आए और हमारी खुशी में शामिल हुए. ठीक है, धन्यवाद.
आज या ठिकाणी समाजवादी पार्टी महिला आघाडीच्या कार्यालयामध्ये सालिया जुलानी शेख, बीड जिल्हा अध्यक्ष व तालुका अध्यक्ष शेख जुलानी यांच्या घरी या ठिकाणी ईद मिलाप याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी अंबाजोगाई शहरातील वकील बांधव, सामाजिक कार्यकर्ते आणि या ठिकाणची डिजिटल मीडिया, पत्रकार बंधू या ठिकाणी सर्वजण हजर राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी या सर्वांचे आभार मानतो. याच पद्धतीने अंबाजोगाईची जी संस्कृती आहे, जी की हिंदू मुस्लिम सर्व एकत्र येऊन प्रत्येक सण साजरा केला जातो, त्याचा एक चांगला संदेश या माध्यमातून समाजवादी पार्टीच्या वतीने देण्यात आला आहे. या कार्यक्रमाला आपण सर्वजण आलात याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या दिवशी समाजवादी पार्टीच्या वतीने या ठिकाणी शेख सादिया वहिनी यांनी सर्वसामान्य लोकांपासून ते वकील, पत्रकार संघ आणि सर्व मित्र परिवार या सर्वांना ईद मिलाप निमित्त शिरखुर्माचं हे खूप चांगले आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचे आणि समाजवादी पार्टी या सर्वांचे आम्ही आभार मान व्यक्त करतो.
अंबाजोगाई के जानिब से बीड जिला अध्यक्ष सालिया जिलानी शेख इनके घर पर जो ईद मिलाप का प्रोग्राम रखा गया था, इसमें सब पत्रकार भाई और वकील संघ ये सब आए और इसका प्रोग्राम की शोभा बढ़ाई और बहुत बहुत धन्यवाद सबका.